सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपुरात गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद. पदयात्रेत आबालवृद्धांसह महिलांचा व युवकांचा मोठा सहभाग. गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचा व्यक्त केला विश्वास. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ जयसिंगपूर शहराच्या उपनगरात मतदारांच्या गाठीभेटी घेत पदयात्रा काढण्यात आली. या प्रचार दौऱ्यात महिलांनी औक्षण करून उमेदवार गणपतराव पाटील यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सकाळी 10 वाजता जयसिंगपूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला प्रारंभ झाला. राजीव गांधी नगर येथील सुरू झालेली पदयात्रा दुर्गा मंदिर, बाळूमामा मंदिर, रेणुका मंदिर, हनुमान चौक, श्यामनगर, शिंदे खामकर मळा, जय विजय चौक आदी परिसरात काढण्यात आले. यावेळी ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगडे, अशोकराव कोळेकर, सर्जेराव पवार, हसन देसाई, चंद्रकांत जाधव घुनकीकर, संजय पाटील कोथळीकर, मुसा डांगे, युनुस डांगे, दिलीप पाटील कोथळीकर, माजी नगराध्यक्ष अनिता कोळेकर, दत्तच्या संचालिका अस्मिताताई पाटील, अर्चना संकपाळ, मोना रेगडे, अक्काताई रॅगडे, सोनू वरगंटे, वंदना अंबी, गुंडाप्पा पवार, दुर्गाप्पा वैद, अजित चव्हाण, अंकुश खरात, अभिषेक भंडारे, भूषण मोगलाडे, महादेव पाटील, सोनू बागडी, राहुल कोळी, बंडू पवार, दिलीप पवार, स्वप्नील कांबळे, नंदू कदम, स्वप्नील नदाफ, रवी वैदू, राजू वैदू, रमेश जाधव, अनिल पाटील, अमोल पाटील, संतोष तिवडे, आकाश मंटाळे, करण वैदू, आकाश वरगंटे, रोजन वरगंटे, ओम वैदू, शिवा वैदू, मनीष शिर्के, परशुराम वरगंटे, राहुल वैदू, सुजल वैदू, रोहित वैदू, राम शिर्के, विकी वरगंटे, मारुती रांगटे, उपनगरातील ग्रामस्थ, मतदार उपस्थित होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठा सहभाग दर्शविला. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.